हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे. आज मी घेते बारा वाक्य मराठी इंग्लिश ट्रान्सलेट आपण कशी करतो ते सगळं एक्सप्लेन करते, नियम सांगते. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, कारण खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. जेव्हा तुम्ही मराठीत विचार करता आणि इंग्लिशमध्ये वाक्य बनवायचा प्रयत्न करता तेव्हा तो तुम्ही कसा कराल म्हणजे वाक्य बरोबर येईल, हे मी या बारा वाक्यांतून वाक्यांमधून तुम्हाला आज सांगते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. करूया आपण सुरुवात. मराठी आणि इंग्लिश दोन्ही मी बोर्डवर लिहिलं आहे, कसं केलं ट्रान्सलेट ते एक्सप्लेन करते. ओके. रोज सकाळी मी चालायला जातो किंवा जाते. रोज सकाळी करायची क्रिया आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स, साध्या वर्तमान काळात घेतो. म्हणून सिम्पल प्रेझेंट टेन्स टेन्सेसवरचा जो माझा व्हिडिओ आहे तो निश्चित पहा. त्याची लिंक मी खाली देते ह्या व्हिडिओला, तो पहा, म्हणजे हे सगळं तुम्हाला अगदी व्यवस्थित छान समजेल. तर रोजची क्रिया आपण घेतो सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये, म्हणजेच साध्या वर्तमान काळात, आणि त्याचं जे रचना असते ती बघून त्यानुसार हे वाक्य आपल्याला बनवायचं आहे. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आपल्या मराठीची वाक्यरचना असते कर्ता कर्म क्रियापद, क्रियापद शेवटी असतं. इंग्लिशची वाक्यरचना असते कर्ता क्रियापद आणि मग कर्म. ती वाक्यरचना पण लक्षात ठेवायची आणि त्यानुसार आपण वाक्य बनवायची. ओके. आता इथे कर्ता पहिला बघायचा, मी. मीला आपण म्हणतो आय, म्हणून पहिला आधी कर्ता घेतला आय. त्यानंतर क्रियापद बघायचं, जातो किंवा जाते, आणि ते कशा कुठच्या काळात आहे ते पण बघायचं. काळ कुठचा मी म्हटला की साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळात आपण मुख्य क्रियापद जसं आहे तसं घेतो, म्हणून आपण इथे गो घेतलं, जाण्यासाठी गो. कुठे जाते? चालायला. चालायला चालायला जाते. ला प्रत्ययासाठी फॉर घेतला, वॉक चालणे, फॉर वॉकिंग. जेव्हा कधी क्रियापदाच्या आधी फॉर लागतो तेव्हा त्या क्रियापदाला I N G लावा लावावं लागतं, नियम येतो, म्हणून I go for walking. कधी जाते? सकाळी. तो सकाळी हा शब्द मी लिहिला इन the morning. Okay. आणि रोज, रोजसाठी शब्द लिहिला एव्हरीडे. झाली वाक्यरचना तयार झाली आपोआप. असा प्रत्येक वाक्याचा विचार करून वाक्य बनवायचं. पहिल्यांदा जरा वेळ लागेल नक्कीच, हळूहळू हळूहळू प्रॅक्टिसने ते निश्चितपणे फास्ट जमायला लागेल. मग तर नंतर नंतर तर विचार न करताही आपोआप तोंडातून वाक्य बाहेर येतील. पण प्रॅक्टिस सुरुवातीला करताना ह्या पद्धतीने ती करायची आहे. आता दुसरं वाक्य बघूया. माझी आई आजारातून बरी झाली आहे.
पहिल्यांदा काय बघायचं? कर्ता. कर्ता कुठचा? माझी आई, माय मदर. हे शब्द माहिती आहेत, सोपे आहेत. माझी आई, माय मदर. नंतर आपण इंग्लिशमध्ये बघायचं क्रियापद. बरी झाली आहे. बरी झाली आहे क्रियापद आहे. एखाद्या आजारातून बरं होणं याला आपण म्हणतो रिकव्हर. रिकव्हर क्रियापद. आता तो काळ कुठचा वापरायचा? क्रियापद आपलं ठरलं. काळ कुठचा? तर नुकतीच बरी झाली आहे, वर्तमानकाळी आहे, वर्तमानकाळी आहे नक्कीच. आणि एखादी क्रिया जी नुकतीच झालेली असते वर्तमान काळात, तेव्हा आपण तिसरा काळ घेतो, पूर्ण वर्तमान काळ, म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट टेन्स. आता प्रेझेंट परफेक्ट टेन्सची रचना कशी असते? त्या सब्जेक्टनंतर, कर्त्यानंतर हॅज किंवा हॅव लावायचं असतं. ही, शी आणि इट असं जर सर्वनाम किंवा नाम असेल त्या अर्थी तर हॅज वापरायचं. आता इथे माझी आई म्हणजेच शी, ती म्हणतो ना आपण, म्हणून शी, ही, शी, इटला हॅज, मग हॅज लावला. या हॅज नंतर तिसऱ्या प्रकारात तिसरं रूप येतं क्रियापदाचं. रिकव्हर क्रियापद, त्याचं तिसरं रूप रिकव्हर, रिकव्हर्ड, रिकव्हर्ड, तिसरं रूप ते घेतलं recovered. My mother has recovered. Has recovered झालं आपलं क्रियापद. आता बाकीच्या ज्या गोष्टी आहेत वाक्यातल्या त्या पुढे घालायच्या. आजारातून, कशातून? आजारातून. तून म्हटलं की तिथे फ्रॉम, आजार इलनेस, फ्रॉम इलनेस वाक्य बनलेलं आहे आपलं. My mother has recovered from illness. Okay. प्रत्येक वाक्य अशा टाईपने मी सांगितलं की तुम्हाला निश्चित समजेल. परत परत तुम्हीही प्रॅक्टिस करा, मी पण व्हिडिओज असे करेन, म्हणजे तुम्हाला माझ्यातर्फे मी प्रॅक्टिस देऊ शकेन. ओके. थर्ड वन, मी आत्ता अभ्यास करत आहे. सगळ्यात पहिल्यांदा घेऊया कर्ता, मी म्हणजे आय. दुसऱ्या नंबरला इंग्लिशमध्ये येतं क्रियापद अभ्यास करत आहे. अभ्यास करणं याला आपण क्रियापद म्हणून स्टडी हा शब्द घेतो. स्टडी क्रियापदे. आता करत आहे वर्तमान काळे सरळपणे आहे या शब्दावरून, आणि आत्ता करतोय किंवा करतीये म्हणजेच अर्थ चालू काळ येतो, चालू वर्तमान काळ, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. चालू वर्तमान काळाची रचना कशी असते? ॲम किंवा इज किंवा आर अधिक क्रियापद अधिक I N G. म्हणून मी इथे आय आहे म्हणून ॲम घेतला, क्रियापद आपलं स्टडी, त्या स्टडीला I N G लावलं, I am studying. आणि आत्ता हा शब्द म्हणून now, I am studying now. I subject कर्ता, ॲम स्टडिंग क्रियापद म्हणजेच वर्ब, नाऊ हा जास्तीचा शब्द. अशी रचना करून वाक्य आपलं तयार झालं. फोर्थ वन, तो सकाळपासून क्रिकेट खेळत आहे. आता पहिला घेऊया कर्ता नेहमीसारखा, तो म्हणजे इंग्लिशमधला ही, म्हणून कर्ता ही.
दुसरं आपल्याला घ्यायचं आहे क्रियापद. क्रियापद काय आहे? खेळत आहे. हां, खेळणे, प्ले, हे तर माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. प्ले म्हणजे खेळणं. आता त्याचा टेन्स कुठचा त्याचा विचार करायचा. काय विचार करायचा की सकाळपासून क्रिकेट खेळत आहे. सकाळपासून म्हणजे बराच वेळ चालू असलेली ती क्रिया आहे, बरोबर. जेव्हा बराच वेळ एखादी क्रिया चालू असते, कुठच्याही काळात असो, तेव्हा त्या काळाचा चौथा प्रकार आपण वापरायचा. चौथा प्रकार असतो, आता इथे हा वर्तमान काळ आहे म्हणून प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, मराठीत चालू पूर्ण वर्तमान काळ. त्याची रचना कशी करायची असते तर पहिला हॅज किंवा हॅव अधिक बीन अधिक क्रियापद, त्याला I N G लावायचं. आता इथे he she it, he she it ही जर सर्वनामं असली तर हॅज घ्यायचं, म्हणून मी इथे हॅज घेतलं. He has been play I N G लावलं. He has been playing. काय खेळतोय? Cricket. He has been playing cricket. कधीपासून खेळतोय? सकाळपासून. पासून सिन्स, सकाळ morning. He has been playing cricket since morning. वाक्य आपलं तयार झालं. हॅज बीन प्लेईंग क्रियापद आहे, वर्ब आहे आपलं. Okay, now fifth one. Mitali काल गोव्याला गेली. मिताली हा आपला कर्ता म्हणून पहिला घेतला मिताली. गेली क्रियापद. आता गेली म्हणजे क्रिया पूर्ण झाली, म्हणजेच तो भूतकाळ आहे, पूर्ण भूतकाळ आहे. पूर्ण म्हणजे साधा भूतकाळ आहे, पूर्ण भूतकाळ नाही, ते नाव वेगळं आहे. इथे साधा भूतकाळ आहे क्रिया पूर्ण झाल्यासाठी. साधा भूतकाळ म्हणजेच इंग्लिशमध्ये आपण म्हणतो सिम्पल पास्ट टेन्स. साधा भूतकाळ simple past tense. Simple past टेन्समध्ये आपल्याला क्रियापदाचं भूतकाळी रूप घ्यायचं असतं. जाणे म्हणजे गो, गोचा भूतकाळ वेंट, म्हणून मी वेंट हे क्रियापद घेतलं. मिताली वेंट, वेंट हे आपलं क्रियापद. कुठे गेली? गोव्याला. ला, ला प्रत्यय म्हणून to Goa. Mitali went to Goa. Okay, कधी गेली? काल. काल yesterday. Mitali went to Goa yesterday. वाक्य तयार झालं. नेक्स्ट वन, <clears throat> सीमाने काल या वेळपर्यंत प्रकल्प पूर्ण केला होता. सीमा कर्ता आपला, पहिला घेतला सीमा. ओके, क्रियापद काय आहे? पूर्ण केला होता. पूर्ण करणं कंप्लीट, कंप्लीट क्रियापद. काळ कुठचा बघायचा आता? केला होता भूतकाळ आहे सरळपणे. आणि कुठच्या प्रकारचा भूतकाळ आहे? भूतकाळात चार प्रकार आहेत, त्यातला कुठचा प्रकार आहे? तर प्रकल्प या वेळेपर्यंत पूर्ण केला होता म्हणजेच तिसरा काळ आहे, नुकतीच पूर्ण झालेली क्रिया, तिसरा काळ, past perfect tense. Past perfect tense म्हणजेच मराठीत आपण म्हणतो पूर्ण भूतकाळ. ओके, हा पूर्ण भूतकाळ आपण घ्यायचा आहे. पूर्ण भूतकाळाचं रूप असतं, भूतकाळात हॅड लागतं. हॅज आणि हॅवचं भूतकाळी रूप हॅड, म्हणून हॅड घेतलं. आणि क्रियापदाचं तिसरं रूप घेतो आपण, कंप्लीट, कम्प्लिटेड, कम्प्लिटेड, तसं हे कम्प्लिटेड घेतलं, तिसरं रूप.
Seema had completed. Had completed क्रियापद पूर्ण झालं. आता पुढच्या गोष्टी. काय पूर्ण केला? प्रकल्प, प्रोजेक्ट. ओके. कधी पूर्ण केला? या वेळपर्यंत. पर्यंत साठी बाय, या या वेळपर्यंत म्हणून धिस, वेळ म्हणजे टाईम, बाय this time. वाक्प्रचारे चांगला लक्षात ठेवा, या वेळपर्यंत बाय this time. आणि कधी पूर्ण केला? काल. कालसाठी आपण शब्द घेतला येस्टरडे. वाक्य तयार झालं, Seema had completed project by this time yesterday. वाक्य आपलं पूर्ण झालं. आता नेक्स्ट बघूया, सेवन्थ वन. परवा या वेळेला मी पुस्तक वाचत होते. परवा या वेळेला मी पुस्तक वाचत होते. मी कर्ताय सरळपणे म्हणून घेतला आय. वाचत होते क्रियापदे, वाचणे रीड. ओके. आणि काय पुढे? परवा या वेळेला, या वेळेला ती क्रिया चालू होती भूतकाळात. मग चालू असलेली भूतकाळातली क्रिया चालू भूतकाळ, पास्ट कंटिन्युअस टेन्स. चालू भूतकाळ पास्ट कंटिन्युअस टेन्स. मग पास्ट कंटिन्युअस टेन्सचं कसं रूप होतं क्रियापदाचं? वॉज किंवा वर अधिक क्रियापद अधिक I N G. इथे आय एक वचनाला वॉज लागतं म्हणून I was. Read आपलं क्रियापद आहे, त्याला I N G लावायचं, I was reading. Was reading आपलं झालं क्रियापद. कुठचं? चालू भूतकाळातलं. आता पुढचं घेऊया. मी काय वाचत होते? पुस्तक, अ बुक. पुस्तक म्हणजे अ बुक. ओके. त्याच्या पुढे कधी वाचत होते? या वेळेला. या वेळेला, ला म्हणतो तेव्हा ॲट, या म्हणून धिस, वेळ म्हणून time, at at this time, या वेळेला. आणि परवा. आता हा परवा कधींचा परवा आहे? भूतकाळातला परवा आहे, कालच्या आधीचा दिवस तो परवा आहे तो. आता मराठीत आपण परवा म्हणतो नुसतं, पण इंग्लिशमध्ये मात्र त्याला डे दिवस, बिफोर आधी, येस्टरडे काल, कालच्या आधीचा दिवस असं इंग्लिशमध्ये म्हणतात. म्हणून आपण लिहिलं इथे डे बिफोर येस्टरडे म्हणजेच मराठीतला परवा. वाक्य पूर्ण झालं, I was reading a book at this time day before yesterday. Okay. पुढचं वाक्य बघूया. काल बराच वेळ ती फोनवर गप्पा मारत होती. कर्ता पहिला बघायचा ती. ती म्हणजे इंग्लिशमध्ये म्हणायचं शी. दुसरं क्रियापद बघायचं, गप्पा मारत होती. गप्पा मारत होती, गप्पा मारणं chat, C H A T chat म्हणजे गप्पा मारणं. काळ बघायचा, गप्पा मारत होती, होती भूतकाळ आहे. आणि प्रकार बघायचा आता भूतकाळातला, चार प्रकारातला कुठचा प्रकार? बराच वेळ. एखादी क्रिया जी बराच वेळ चालू असते ती क्रिया आपण चौथ्या प्रकारात घेतो. चौथा प्रकार भूतकाळातला कुठचा आहे? पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण भूतकाळ. मग त्या क्रियापदाचं त्या काळात रचना करायची. आता त्या काळातली रचना कशी आहे? तर हॅड वापरायचा कारण तो भूतकाळ आहे. हॅड बीन शब्द येतो, चॅट, चॅट त्याला I N G लावलं, क्रियापदाला I N G लावलं, हॅड बीन चॅटिंग, क्रियापद तयार झालं, had been chatting. She had been chatting. आता पुढचं वापरायचं, कुठे चॅट करत होती? फोनवर, ऑन फोन, वर म्हणून ऑन, फोनला फोनच इंग्लिशमध्ये, ऑन फोन. कधी? आता बराच वेळ मी आधी घेतलं इथे, बराच वेळ म्हणजेच for a long time, for a long time. आणि कधी? काल, काल म्हणून येस्टरडे. ओके, वाक्य कसं तयार होतं? She had been chatting on phone for a long time. ती बराच वेळ काल फोनवर गप्पा मारत होती. पूर्ण वाक्य आपलं तयार झालं. आता पुढचं वाक्य बघूया. उद्या काका पुण्याला जातील. ओके, पहिल्यांदा बघायचा कर्ता काका, अंकल, कर्ता लिहिला. दुसरा बघायचं क्रियापद जातील, जाणे गो, भविष्यकाळ सरळपणे जातील, साधा भविष्यकाळ. साधा भविष्यकाळाची रचना पण सोपी आहे, will go, बास सोपं, विल घालायचं कारण ते भविष्यकाळ आहे, गो हे आपलं क्रियापद आहे. अंकल will go. कुठे जातील? पुण्याला. पुण्याला टू पुणे, टू पुणे. कधी जातील? उद्या, टुमॉरो. वाक्य complete. Uncle will go to Pune tomorrow. झालं वाक्य. सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. नाव नेक्स्ट सेंटेन्स. उद्या या वेळपर्यंत त्याने गोष्ट लिहिलेली असेल. ओके, उद्या या वेळपर्यंत त्याने गोष्ट लिहिलेली असेल. आता इथे परत कर्ता पहिला त्याने, ही, त्याने इथे हीच घ्यायचंय. दुसरं बघायचंय आपल्याला क्रियापद लिहिलेली असेल, लिहिणे राईट, हां, लिहिलेली असेल भविष्यकाळ. आता परत त्या भविष्यकाळाचं कुठचा प्रकार आहे तो बघायचा. या वेळपर्यंत म्हणजे आत्तापर्यंत ती क्रिया नुकतीच त्याची पूर्ण झालेली असेल भविष्यकाळात, अशा अर्थी येते. नुकतीच पूर्ण झालेली क्रिया आपण कुठच्या काळात सांगतो? तिसऱ्या प्रकारात. तिसरा प्रकार भविष्यातला future perfect tense. Future perfect tense म्हणजेच पूर्ण भविष्यकाळ. फ्युचर परफेक्ट टेन्स पूर्ण भविष्यकाळात हे वाक्य आपल्याला बनवायचं आहे. वाक्य बनवायचं म्हणजे रचना क्रियापदाची त्या काळात करायची आहे. मग त्या काळातली रचना कशी असते? ही आहे म्हणून विल घेतला, विल घ्यायचा कारण ते भविष्यकाळ आहे. परफेक्ट टेन्स असताना हॅज किंवा हॅव, इथे विल नंतर हॅवच येतं, will have आणि क्रियापदाचं तिसरं रूप राईट, रोट, रिटन, रिटन तिसरं रूप. He will have written हे आपलं झालं क्रियापद. वरच्या वाक्यातलं will go हे क्रियापद. Okay, he will have written. आता काय लिहिलेलं असेल? गोष्ट, अ स्टोरी.
कधीपर्यंत? तर या वेळपर्यंत. परत या वेळपर्यंत हे वाक्प्रचार लक्षातच ठेवा. या वेळपर्यंत बाय this time आणि उद्या tomorrow. By this time tomorrow. वाक्य पूर्ण झालं. He will have written a story by this time tomorrow. Complete. हां, नेक्स्ट सेंटेन्स. उद्या यावेळी माझी बहीण ऑफिसला जात असेल. परत पहिला बघायचा कर्ता माझी बहीण माय सिस्टर. माझी बहीण माय सिस्टर कर्ता सब्जेक्ट. ऑफिसला जात असेल, जात असेल क्रियापदे, जाणं गो. आणि असेल म्हणजे परत कसं झालं? भविष्यकाळ. आणि त्यावेळेला ती जात असेल म्हणजेच क्रिया त्यावेळेला ती चालू असणार आहे. चालू क्रिया भविष्यकाळातली म्हणजेच कुठचा काळ येतो? चालू भविष्यकाळ, फ्युचर कंटिन्युअस टेन्स. चालू भविष्यकाळ, फ्युचर कंटिन्युअस टेन्स. रचना कशी करायची मग क्रियापदाची? गो हे आपलं क्रियापद आहे, फ्युचर टेन्स म्हणून will, my sister will. Continuous चालू असताना क्रियापदाला I N G लागतं म्हणून गोईंग झालं आणि मध्ये will be, बी हा शब्द घालावाच लागतो म्हणून will be going. रचना तयार झाली. My sister will be going. Will be going हे आपलं क्रियापद. कुठे जात असेल? ऑफिसला. ऑफिसला टू ऑफिस, टू ऑफिस. पुढे उद्या टुमॉरो, यावेळी ॲट this time, यावेळी म्हणून ॲट this time. वाक्य आपलं पूर्ण झालं. कसं झालं? My sister will be going to office tomorrow at this time. Okay, now next last sentence. उद्या मी बराच वेळ गाणी म्हणणार आहे. परत कर्ता पहिला मी, मी म्हणून घेतला आय. क्रियापद आपण बघणार आहोत गाणी म्हणणार आहे. गाणं म्हणणं सिंग, क्रियापद तर ठरलं. गाणी म्हणणार आहे, म्हणणार आहे म्हणजेच भविष्यात येते, उद्या येते गोष्ट. मग भविष्यातला कुठचा काळ? बराच वेळ. बराच वेळ चालू असणारी क्रिया आपण कधी घेतो? चौथ्या प्रकारात घेतो. चौथा प्रकार काय आहे? Future perfect continuous tense. Future perfect continuous tense म्हणजेच मराठीत चालू पूर्ण भविष्यकाळ. चालू पूर्ण भविष्यकाळ. आता चालू पूर्ण भविष्यकाळाची क्रियापदाची रचना आपल्याला बनवायची. कशी रचना बनवणार? आय नंतर भविष्यकाळ असल्यामुळे विल घ्यायचा किंवा शल घ्यायचा. आत्ता मी will लिहिला. I will. Perfect, जेव्हा परफेक्ट असते एखादी क्रिया त्यावेळेला तिथे have, has किंवा हॅड हे घ्यावंच लागतं. इथे हॅव कारण ते भविष्यकाळ आहे. I will नंतर हॅवच येतं. I will have. Been येतं, तो शब्द तसाच बीन. क्रियापदाला I N G लागतं कारण ती क्रिया चालू आहे, कंटिन्युअस आहे ना त्याच्यात शब्द, चालू क्रिया, म्हणून सिंगला I N G लावलं. I will have been singing. Will have been singing आपलं झालं क्रियापद. आता पुढचं काय म्हणणार आहे मी? गाणी. अनेक वचनी सॉंग्स, एक सॉन्ग अनेक सॉंग्स म्हणून सॉंग्स.
कधी? उद्या, टुमॉरो. आणि बराच वेळ, for a long time. Complete झालं वाक्य, I will have been singing songs tomorrow for a long time. अशा पद्धतीने सगळी वाक्य मनातल्या मनात आपण तयार करायची. पहिल्यांदा याला वेळ लागेल. स जसं जसं तुम्ही परत परत प्रॅक्टिस करत राहाल तशी तशी वाक्य तुम्हाला बनवायला येतील. त्यामुळे प्रॅक्टिस करा आणि कमेंटमध्ये मी खाली ह्या आधीचं टेन्सची जी लि लिंक दिली आहे तो व्हिडिओ निश्चित पहा, म्हणजे हे सगळं आणखीन स्पष्ट होईल. आणि thank you very much for watching this video today. आज मी बारा काळातली बारा वाक्य घेतली आहेत, परत एकदा रिपीट केलं आहे, परत एकदा आपण प्रॅक्टिस केली आहे. नक्की पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.